सडक अर्जुनी तालुक्यातील राका ते कणेरी मार्गावरील मुख्य रस्त्यावर सोमवारी मध्यरात्री अज्ञात ट्रॅक्टर चालक वाळू टाकून पसार झाला. मंगळवारी दुपारपर्यंत वाळू हटविण्यात न आल्याने वाहनधारकांना त्रास सोसावा लागला. अद्याप वाळूपट्ट्यांचे लिलाव झालेले नाहीत. असे असताना ही वाळू आली कोठून आणि कोणी आणली याचा पोलिसांनी शोध घ्यावा, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील राका, पिपरी ते सौंदड परिसरातील सुलबंद नदीच्या पात्रातून वाळू वाहतूक सर्रास केली जात आहे. सोमवारी मध्यरात्री अज्ञात ट्रॅक्टर चालकाने वाळू भरून गावाबाहेर आणली, परंतु पोलीस अथवा महसूल विभागाच्या कारवाईच्या भीतीने कणेरी ते राका रस्त्यावर वाळू टाकून पोबारा केला. राका ते कणेरी हा वर्दळीचा रस्ता आहे. रात्रंदिवस वाहनांची या रस्त्यावरून रेलचेल सुरू असते. असे असताना मंगळवारी दिवसभर रस्त्याच्या मध्यभागी वाळूचा ढिगारा असल्याने वाहनचालकांना कसरत करावी लागली. दुपारपर्यंत वाळूचा ढिगारा रस्त्यावरच होता. चोरट्या वाळू वाहतुकीची वाहने येथील गल्लीतील रस्त्यावरून धावत असल्याने गावातंर्गत डांबरी रस्त्याचे 3-13 वाजले आहेत. तसेच भरधाव वाहनामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही.